नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील मुलींसाठी महाराष्ट्र शासनाकडनं आलेला हा महत्त्वाचा GR आहे. मुली ज्या हा व्हिडिओ बघत असतील किंवा मुलींचे पालक असतील किंवा मुलींचे भाऊ असतील, लाडके भाऊ असतील, तर सगळ्यांनी हा व्हिडिओ आपल्या महिला वर्गांसाठी किंवा तुमच्या बहिणींसाठी, तुमच्या एखाद्या रिलेटिव्हसाठी नक्की पाठवा. या व्हिडिओतनं तुम्हाला मी सांगू इच्छितो की महाराष्ट्र सरकारचा GR येऊन गेला आहे. काही महिन्यापूर्वी महाराष्ट्र सरकार मुलींच्या शिक्षणासाठी मोफत शिक्षण कसं देता येईल यासाठी त्यांनी समिती गठीत केली होती आणि त्यानंतर आता या शासनाचा GR आलेला आहे. इथून पुढे म्हणजे याच वर्षापासून मुलींना व्यावसायिक शिक्षणासाठी काहीही फी लागणार नाही, शंभर टक्के माफ असणार आहे, शंभर टक्के मोफत शिक्षण असणार आहे. फक्त याला निकष काय काय आहेत ह्या सगळ्या गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. कोणते वर्ग आहेत, कोणतं असं शिक्षण आहे ज्या शिक्षणाला हे सगळं मोफत मिळणार आहे. काही प्रश्न मी तुमच्या समोर दाखवणार, सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून भेटणार आहे. सो मुलींसाठी खूप महत्त्वाची बातमी आहे, आनंदाची बातमी. सो शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा आणि तुमच्या माहितीतल्या सगळ्या मुलींपर्यंत पोहोचवा. बघा, तुम्हाला माहिती आहे उच्च तंत्र शिक्षण मंत्री जे आपले आहेत चंद्रकांत पाटील साहेब यांनी सुद्धा हे अनाउन्समेंट केलंय की जून पासून सरसकट मुलींना मोफत शिक्षण मिळणार आहे. त्यांनी उदाहरणार्थ इथं तुम्ही बघू शकता मेडिकल इंजिनिअरिंग साठी सुद्धा हे शिक्षण मोफत असणार आहे. मग कोणत्या कॉलेजला तुम्हाला ऍडमिशन घ्यायचंय, कोणत्या कॉलेजला मोफत मिळणार आहे, कुणासाठी मोफत आहे, सगळं बघूया. त्यानंतर आपले मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा सांगितलंय की GR आलाय, ओबीसी, ews, S sebc मुलींना याचा लाभ मिळणार आहे. आता हे सगळं इथे सांगितलंय, पण डिटेल मी तुम्हाला GR दाखवतो. मी GR मध्ये काय उल्लेख केलाय तो GR व्यवस्थित समजून आपण घेऊया. काही प्रश्न मी तुमच्या समोर ठेवणार आहे. बघा, कोणत्या प्रवर्गासाठी हा GR लागू आहे तुम्हाला सांगणार आहे मी. किती व कोणते शिक्षण मोफत असणार आहे, किती किती तुम्हाला फी किती भरावं लागणार आहे, किती टक्के, शंभर टक्के, पन्नास टक्के, पहिले पन्नास टक्के होते, मग आता शंभर टक्के का, या गोंधळात पण बरेचसे विद्यार्थी आहेत, तो पण सांगतो तुम्हाला. कागदपत्र तुमचं काय काय लागणार हे महत्वाचं, हे तुम्ही आवर्जून नीट बघून ठेवा. प्रवेश घेतलेल्या मुलींना लाभ मिळणार का, जसं की आता हे अकॅडमिक इयर चालू झालंय, पण त्या मुलींना लाभ मिळणार का ते पण सांगतो. नवीन प्रवेश घेणाऱ्या मुलींना याचा लाभ मिळणार का, नव्याने कोणी ऍडमिशन घेणार असेल तर त्यांना लाभ मिळणार का, आणि कोणत्या कॉलेज शिक्षणासाठी याचा लाभ मिळणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. सो वन बाय वन आपण बघूया. बघा, इथे राज्यात सर्व मुलींना मोफत शिक्षण मिळणार असं मंत्र्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. तुम्ही अनाउन्समेंट बघितलं असेल, टीव्हीला वगैरे आली होती, बघा न्यूज लोकमतला ही न्यूज आलेली आहे. आता हा GR तुमच्या समोर आहे. हा GR कधीचा आहे, आठ जुलै दोन हजार चोवीस चा महाराष्ट्र शासनाचा उच्च व तंत्र शिक्षण विभागाकडून आलेला हा GR आहे. ह्या GR चं अनाउन्समेंट, GR ची प्रस्तावना किंवा GR चा हेड हेड काय आहे मुख्य हेड काय बघायचं, व्यावसायिक अभ्यासक्रमाचा. आता व्यावसायिक अभ्यासक्रम म्हणजे कोणतं रे? तुमचं बारावी झालं की आपण करिअर ओरिएंटेड अभ्यासक्रम करतो, मेडिकलला जातो, आपण कृषीला जातो, आपण मत्स्य विभागाला जातो, दुग्ध व्यवसायात जातो, कृषीला जातो. हे जे शिक्षण आहे तुमचं ना, I T I असेल तुमचा, I T आयला जातो तुम्ही ट्रेड घेतात वेगळे, डिप्लोमाला जाता तुम्ही ट्रेड घेता वेगळे, ह्या सगळे झालं व्यावसायिक शिक्षण, ज्याला आपण व्यावसायिक शिक्षण म्हणतो. आता याच्याबद्दलचे जवळपास साडेसहाशे वेगवेगळे असे व्यावसायिक शिक्षणाचे लिस्ट आहे, पूर्ण साडेसहाशे कोर्सेस आहे. साडेसहाशे कोर्सेस मी तुम्हाला नंतर परत पुढे उद्या उद्या परवा सांगतो डिटेल्स मध्ये सगळं घेऊन तुम्हाला सांगणार आहे. सो त्यासाठी काय करा, तुम्ही लगेच हा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण याच्यावरती सगळी अपडेट मी तुम्हाला देणार आहे, प्रॉपर देणार आहे, सगळी माहिती घेऊनच मी तुम्हाला देणार आहे, अदरवाईज तुमच्या समोर येणार नाही, विथ प्रूफ देणार आहे. सो हे साडेसहाशे कोर्सेस कोणते कोणते पुढे सांगतो, पण आता तुम्हाला सांगितलं हे कोर्सेस सुद्धा याच्यामध्ये इन्क्लूड आहे. बघा, व्यावसायिक अभ्यासक्रम कशाला म्हणतो मी तुम्हाला थोडक्यात सांगितलं, प्रवेश घेणारा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे कोणाला मिळणार आहे, इथे काही प्रश्नांची उत्तर तुम्हाला मिळेल. बघा, ews कॅटेगरीचा विद्यार्थी, जो असा ओपनचा विद्यार्थी आहे ज्याच्याकडे आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न आहे, असा ews मराठा सोडून किंवा कुणबी सोडून म्हणतो मी तुम्हाला, ews ews कोणाला तुम्हाला माहिती नाही, ews सर्टिफिकेट कोणाला लागतं तुम्हाला माहिती असेल, त्या विद्यार्थ्यांना हा लाभ मिळणार आहे. त्यानंतर सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागास वर्ग म्हणजेच कोण आहे, एस सी बी सी झालेला विद्यार्थी असेल किंवा S C B C certificate असेल. बघा, हे दोन्ही सर्टिफिकेट तुम्हाला एक वर्षाच व्हॅलिड असतं बरं का, ओल्ड जुन्या मागच्या वर्षाचं त्या वर्षाचं दोन वर्षापूर्वीचं चालत नाही या इकॉनॉमिक इयर मधलं. जेव्हा तुम्हाला इथे ऍडमिशन घ्यायचं आहे त्याच वर्षाचं लागतं, नंतर पुढचं लागत नाही, मागचं पण लागत नाही. समजतं मी काय म्हणतोय? तुम्हाला ह्या वर्षी जर या या स्कीमचा लाभ घ्यायचा असेल तर याच वर्षी तुम्हाला लागणार आहे, पुढे लागणार नाही, मागचे लागणार नाही, लक्षात घ्या. त्यानंतर ओबीसी, आता ओबीसी सर्टिफिकेट कधीचही चालतंय, ओबीसी सर्टिफिकेट कधीच चालेल तुमच्याकडे, ओबीसी सर्टिफिकेट. ह्या तिन्ही प्रवर्गातल्या उमेदवारांना हा GR लागू आहे. या तिन्ही वर्ग प्रवर्गातील महिलांना, मुलींना शिक्षण, व्यावसायिक शिक्षण मोफत आहे. कसं मोफत आहे? प्रवर्गातील मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या पन्नास टक्क्याऐवजी शंभर टक्के लाभ मंजूर करण्याबाबत. पहिले पन्नास टक्के होता, आता डायरेक्ट शंभर टक्के मंजूर तुम्हाला असणार आहे. बघा, तुम्ही शिष्यवृत्ती घेता, बघा तुम्ही स्कूलला ऍडमिशन घेतलं की तुमचं कास्ट सर्टिफिकेट देतात, तुम्हाला पन्नास टक्के फीज लागत नाही, पन्नास टक्केच भरावं लागते. पण आता काय झालंय, ती पन्नास टक्के पण भरायची नाहीये, काय आता शंभर टक्के तुम्हाला माफ आहे. शिक्षण पूर्ण शुल्क, शिक्षण शुल्क, परीक्षा शुल्क सुद्धा, परीक्षेचा फॉर्म भरताना जे शुल्क लागतं ते सुद्धा भरायचं नाही. शिक्षण शुल्क, परीक्षा शुल्क दोन्ही शंभर टक्के लाभ तुम्हाला मंजूर करण्याबाबत आहे. आता हा GR आठ जुलैचा आहे. यात काय सांगितलं थोडक्यात तुम्हाला मी काही कीवर्ड की पॉईंट सांगतो. बघा, याच्या अगोदरचं त्यात प्रस्तावना असते. प्रस्तावना म्हणजे काय, याच्या अगोदर काय लागू होतं, ते लागू असताना सरकार काय विचार करत होतं, विचारांती काय ठरलं आणि मग शासन निर्णय झाला. पुढे शासन निर्णय. आता प्रस्तावनेमध्ये काय सांगितलं त्यांनी बघा, बघा तुम्हाला सांगितलं बघा, उच्च व तंत्र शिक्षण विभाग वैद्यकीय शिक्षण, औषधी द्रव्य विभाग, बघा हे डिपार्टमेंट बघा, हे व्यावसायिक शिक्षणाचे डिपार्टमेंट आहे, यांच्या अंतर्गत जे पण कोर्सेस येतात सगळेच कोर्सेस बघा, उच्च व तंत्र शिक्षण विभाग, वैद्यकीय शिक्षण, औषधी द्रव्य विभाग, कृषी व पशुसंवर्धन विभाग, दुग्ध व्यवसाय विकास, मत्स्य व्यवसाय विभाग या विभागांच्या अधिपत्याखालील बघा यांच्या अधिपत्याखाली अंडर जे पण कोर्सेस येतात शैक्षणिक संस्थांद्वारे राबविल्या जाणाऱ्या व्यावसायिक अभ्यासक्रमांना केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेद्वारे प्रवेश घेणारा इतर मागास प्रवर्ग म्हणजे ओबीसी. बघा केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेद्वारे म्हणजे काय, तुम्हाला माहिती आहे, केंद्राद्वारे ही एक्झाम दिली जाते आणि त्या त्या वर्गाला जे सीट अलोकेट केले जातात तिथे तुम्हाला तुमच्या गुणवत्तेनुसार तुम्हाला काय तिथे ऍडमिशन दिलं जातं, बरोबर. गुणवत्तेनुसार म्हणजे केंद्रीभूत प्रवेश प्रक्रिया, प्रवेश प्रक्रिया राबवली जाते ना, त्या प्रवेश प्रक्रियेमधून बघा कोणत्या कॉलेजला ते पण मी तुम्हाला पुढे सांगतोय, लक्षात घ्या. ओबीसी, ews आणि एस sebc या प्रवर्गातील वार्षिक उत्पन्न किती पाहिजे आता, आठ लाख किंवा आठ लाखापेक्षा कमी. म्हणजे हा एक मुद्दा नोट करा, तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला लागेल. ज्या वर्षी तुम्हाला इथे आता फॉर एक्झाम्पल माझं बारावी झालंय आणि मला आता व्यावसायिक शिक्षणाला ऍडमिशन घ्यायचं, फॉर एक्झाम्पल डिप्लोमाला घ्यायचंय किंवा मला मेडिकलला घ्यायचंय किंवा मला इंजिनिअरिंगला घ्यायचंय, तर जेव्हा पहिल्या वर्षात मी जेव्हा ऍडमिशन घेतोय त्या वर्षाचंच त्या वर्षाचाच उत्पन्नाचा दाखला लागतो, पुढचं लागणार नाही, मागचं लागणार. एकदा तुमचा नंबर लागला इथे की पुढच्या वर्षातला नॉन क्रिमिनल किंवा पुढच्या वर्षातला उत्पन्नाचा दाखला लागत नाही. जेव्हा ऍडमिशन तुम्ही घेताय त्याच वर्षाचा उत्पन्नाचा दाखला लागतो आणि त्यावेळेस तुमचं एकत्रित उत्पन्न, कुटुंबाचं एकत्रित उत्पन्न तुमचं आठ लाख किंवा आठ लाखाच्या आत असणं गरजेचं आहे. तुमचं स्वतःचं इथे उत्पन्न ग्राह्य धरलं जात नाही. तुमच्या आई वडिलांचं अठरा वर्षाखालील तुमचे भावंड असतील तर त्यांचं उत्पन्न ग्राह्य धरलं जातं. उत्पन्नाच्या दाखल्यामध्ये काय काय येतं ते मी सेपरेट व्हिडिओ घेऊन सांगेल, पण तुर्तास एवढी माहिती लक्षात घ्या. आठ लाखापेक्षा कमी असेल तर अशा पात्र विद्यार्थ्यांना शिक्षण शुल्क, परीक्षा शुल्कात पन्नास टक्के लाभ देण्यात येतो. आता हे काय सांगितले, प्रस्तावना आहे. आतापर्यंत होता पन्नास टक्के होतं प्रस्तावनामध्ये सांगते ते. दुसरं काय सांगितलं बघा, व्यावसायिक शिक्षणामध्ये मुलींचे प्रमाण छत्तीस टक्के इतके मर्यादित आहे. आता शंभर टक्क्यामध्ये म्हणजे शंभर मुलं वर्गात बसत असतील तर छत्तीसच मुलं फक्त महिला आहेत. मग उरलेल्या महिलांना किंवा उरलेल्या महिलांना एवढे पैसे फीज भरणं, पन्नास टक्के सुद्धा फी भरणं शक्य नाही, किंवा महिलांना पालक शिकवत नाही, किंवा महिलांना म्हणजे मुलींना पालक हे बऱ्याच ठिकाणी बरं का, मी सगळ्यांबाबत बोलत नाही, बऱ्याच ठिकाणी मुली हे ओझं समजलं जातं. मुली ही परक्याचं धन आहे, तिला कशाला शिकवायचं, आपला दिवा जो आहे ना, वंशाचा दिवा जो फडफड करतो त्याला शिकवा, नाही का, आपली ट्यूबलाईट शिकवा, पण मुलीला शिकवलं जात नाही. हा बऱ्याचशा ग्रामीण भागात अजूनही ते आहे. काही ठिकाणी अजिबात नाही, काही ठिकाणी मुलीला शिकवलं जातं, काही ठिकाणी घरात एकच मुलगी आहे तिला चांगलं शिकवलं जातं, चांगली गोष्ट आहे, पण काही ठिकाणी अजूनही आहे. म्हणून काय झालंय, छत्तीस टक्केच आहे फक्त मुलं मुली ज्या या व्यावसायिक शिक्षणामध्ये आहेत. मग हा टक्का वाढवायचा आहे, मग त्याला सरकार काय करतं, याला काय करतंय, मुलींना प्रबळ करण्यासाठी, मुलींना अजून आधार देण्यासाठी किंवा त्या फॅमिलीला आधार देण्यासाठी हे काम करत आहे. बघा नवीन शैक्षणिक धोरणानुसार एन ई पी आले बघा, एन ई पी नवीन आली, N E P national education policy आली आहे, त्यानुसार बघितलं तर व्यावसायिक शिक्षणातील मुलींचे प्रमाण वाढवण्याच्या दृष्टीने व मुलींना समप्रमाणात शिक्षणाच्या व्यापक संधी व्हाव्या संधी प्राप्त व्हाव्यात, तसेच महिला सक्षमीकरणांतर्गत आर्थिक पाठबळाअभावी आर्थिक पाठबळाअभावी इकॉनॉमिकल कंडिशन नसेल तर व्यावसायिक अभ्यासक्रमांचे शिक्षण घेण्यापासून मुली वंचित राहू नयेत ही बाब विचारात घेऊन राज्य मंत्रिमंडळाच्या दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी झालेल्या बैठकीतील विचाराविनिमयाअंती पुढील प्रमाणे निर्णय घेण्यात येत आहे. आतापर्यंत होतं पन्नास टक्के. हा हा एक प्रस्तावना त्यांनी मांडली की मुली फार कमी आहे व्यावसायिक शिक्षणामध्ये, मग ह्या मुलींचं अजून अस्तित्व वाढवण्यासाठी या व्यावसायिक शिक्षणाद्वारे अजून ह्या संस्थेमध्ये किंवा भविष्यात येणाऱ्या या करिअरमध्ये मुलींना सुद्धा संधी समप्रमाणात मिळावी यासाठी हे त्यांनी लागू करण्यात लागू करत आहेत. मग आता शासन निर्णय काय झालाय नीट लक्षात घ्या, प्रत्येक मुद्दा महत्वाचा याच्यामधला. पहिला मुद्दा बघा, कुठे कुठे तुम्ही ऍडमिशन घेतलं तर हे लागू आहे बघा. राज्यातील शासकीय महाविद्यालय, शासकीय महाविद्यालयात घ्या तुम्ही ऍडमिशन. शासन अनुदानित अशासकीय महाविद्यालय, शासनाचं अनुदान येते पण ते अशासकीय आहे, तिथे पण तुम्हाला मिळेल. अंशतः अनुदानित, अंशतः काही बघा दहा टक्के पंधरा टक्के वीस टक्के अनुदान असतं फक्त, तिथे पण मिळणार आहे. कायम विना अनुदानित महाविद्यालय, कायम विना अनुदानित आहे म्हणजे विना संस्थे शासनाचं अनुदान नाहीच आहे अशा महाविद्यालयात सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. तंत्रनिकेतन आहे बघा त्यांचे, सार्वजनिक विद्यापीठे आहेत, शासकीय अभिमत विद्यापीठे आहेत, त्यामध्ये खाजगी अभिमत विद्यापीठे, स्वयं अर्थसाहित्य विद्यापीठे वगळून, हा एक मुद्दा फक्त लक्षात घ्या, खाजगी अभिमत विद्यापीठे स्वयं अर्थसाहित्य विद्यापीठे वगळून सोडले तर सगळ्या विद्यापीठांमध्ये महाविद्यालयांमध्ये तुम्ही ऍडमिशन घेतलं तर मुलींना शंभर टक्के परीक्षा आणि फीज माफ आहे, परीक्षा शुल्क आणि बरोबर. त्यात पुढे काय सांगितलंय, व सार्वजनिक विद्यापीठांतर्गत येणाऱ्या उपकेंद्रामधील मान्यता प्राप्त व्यावसायिक अभ्यासक्रमांस शासनाच्या सक्षम प्राधिकरणामार्फत राबविण्यात येणाऱ्या केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेद्वारे. आता केंद्रीभूत म्हणजे काय, सेंट्रलाइज ऍडमिशन प्रोसेस, कॅप म्हणतो आपण, ह्या प्रोसेसद्वारे जे ऍडमिशन घेतले जातात बघा, या प्रोसेसद्वारे. आता तुम्ही मॅनेजमेंट कोट्यातनं ऍडमिशन घेतलं तर तुम्हाला मिळणार नाही. जी प्रोसेस आहे व्यावसायिक शिक्षण ऍडमिशन घेण्यासंदर्भातली जी सेंट्रलाइज सीईटी असते म्हणा किंवा कॅप राऊंड असतो म्हणा, त्याद्वारे तुमचं ऍडमिशन झालं असेल तरच, मॅनेजमेंट द्वारे डायरेक्ट तुम्ही ऍडमिशन घेतलं असेल तुम्हाला ही संधी मिळणार नाही, बरोबर. त्यानंतर व्यवस्थापन बघा, त्यांनी मी तुम्हाला आता सांगितलं तेच, व्यवस्थापन कोठ्यातील व संस्था स्तरावरील प्रवेश वगळून, म्हणजे मॅनेजमेंट म्हणून तुम्ही घेतला असेल तर तुम्हाला मिळणार नाही, प्रोसेसनी जावं लागेल तुम्हाला. प्रवेशित विद्यार्थ्यांपैकी, आता मी ते काय सांगितलं मुद्दा, माझ्या प्रश्नामधले काही मुद्दे इथेच क्लिअर होतोय बघा. प्रवेशित म्हणजे ज्यांनी प्रवेशित प्रवेश घेतलाय, प्रवेशित विद्यार्थ्यांपैकी ज्या मुलींच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न आठ लाख किंवा त्यापेक्षा कमी आहे अशा व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी प्रवेश घेणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील म्हणजे ews, ओबीसी, त्यानंतर एस sebc प्रवर्गातील नवीन प्रवेशित तसेच नवीन प्रवेश, तुम्ही जर नवीन प्रवेश घेत असाल आता त्यांना पण, तसेच पूर्वीपासून प्रवेशित असलेल्या बघा पूर्वीपासून म्हणजे काय, एखादी विद्यार्थिनी मुल-, मुलगी आहे, एफ वाय झाले आता एस वाय ला गेली, मग ती म्हणेल सर मला मिळेल का? येस, तुम्हाला पण मिळणार आहे. म्हणजे ज्यांनी आता फर्स्ट इयरला ऍडमिशन घेणार आहे, व्यावसायिक, अ, अभ्यासक्रमात पहिल्यांदा ऍडमिशन घेणार आहे त्यांना पण मिळणार आहे. ज्यांनी ऑलरेडी ऍडमिशन घेतलंय, एक वर्ग कंप्लीट झाला, दुसऱ्या वर्गाला आहे, त्यांना पण आहे. लक्षात घ्या, हा मुद्दा नीट लक्षात घ्या. काय प्रवेशित, नवीन प्रवेशित, पूर्वीपासून प्रवेशित असलेल्या अर्जाचे नूतनीकरण केलेल्या, बरोबर, तुम्ही ऍडमिशन घेतलं नवीन, प्रवेश घेतला नवीन मुलींना उच्च व तंत्र शिक्षण विभाग, वैद्यकीय शिक्षण, औषधी द्रव्य विभाग, परत ते विभाग आहे बघा, कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास, मत्स्य व्यवसाय विभाग, इतर मागास बहुजन कल्याण विभाग या विभागांकडून सध्या देण्यात येणारं शिक्षण शुल्क परीक्षा शुल्काच्या पन्नास टक्के लाभ ऐवजी काय ऐवजी शंभर टक्के लाभ देण्यास शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीस पासून शासन मान्यता देत आहे. तसेच यासाठी येणाऱ्या नऊशे सहा पॉईंट झिरो पाच कोटी, जवळपास नऊशे सहा कोटी पकडा तुम्ही, नऊशे सहा कोटी एवढा अतिरिक्त आर्थिक भारास मान्यता देण्यात येत आहे. नऊशे सहा कोटी सरकार या संस्थांना देत आहे, ह्या महाविद्यालयांना, विद्यापीठांना देत आहे, जेणेकरून मुलींना हे शिक्षण मोफत मिळालं पाहिजे. सो ही चांगली सवलत आहे. सो तळागाळातील ज्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील विद्यार्थिनी असतील त्या विद्यार्थ्यांना मी आवाहन करतो की तुम्ही सरकार, सरकार तुम्हाला पाठबळ देतंय, आर्थिक पाठबळ देतंय. सो तुमच्या पाल जे मला पालक पण बघत असतील तर पालकांनी सुद्धा आपल्या मुलीला व्यावसायिक शिक्षण द्यायला मागं पडू नका. तुम्हाला हे सगळं मोफत करत आहे. सो तुम्ही सुद्धा मुलींना शिकवा आणि ज्या मुली माझा हा व्हिडिओ बघत असतील त्यांनी सुद्धा आपल्या घरच्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, त्यांना माहिती द्या की बाबा पप्पा जे काय तुम्ही म्हणत असाल तात्या भाऊ की हे शिक्षण मोफत आहे, मला शिकू द्या. सो महिलांना पण सांगतो, आपल्या, अ, महिलांना इतर महिलांपर्यंत सुद्धा हा व्हिडिओ पोहोचवा आणि तुम्ही सुद्धा तुमच्या पालकांना, तुमच्या नातेवाईकांना समजून सांगा की मुली शिकल्या पाहिजे. सरकारचा हा आर्थिक पाठबळ तुम्हाला जर मिळत असेल तर नक्की याचा फायदा आपण करून घेतलाच पाहिजे. यात काय सांगितलंय, वरील प्रमाणे शैक्षणिक शुल्क व परीक्षा शुल्क यामध्ये शंभर टक्के सवलत देण्याच्या योजनेचा लाभ कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न आठ लाख किंवा आठ लाखाच्या आत असेल अशा व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी नवीन प्रवेशित, बघा नवीन ऍडमिशन घेतलेले, परत तोच मुद्दा आहे, पूर्वीपासून प्रवेशित असलेल्या अर्जाचे नूतनीकरण केलेल्या महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय दिनांक सहा चार दोन हजार तेवीस मध्ये नमूद केलेल्या संस्थात्मक व संस्थाबाह्य, आता हा एक मुद्दा लक्षात घ्या, जे अनाथ विद्यार्थी असेल ना त्यांच्यासाठी हा मुद्दा महत्वाचा आहे. संस्थात्मक व संस्थाबाह्य या वर्गवारीमध्ये समाविष्ट होणाऱ्या अनाथ मुले व मुली यांना सुद्धा अनुज्ञेय करण्यात येत आहे. आता नीट लक्षात घ्या, इथे आतापर्यंत मला मुली मुली म्हणतो होतो, पण इथे त्यांनी मुद्दा का टाकलाय, समावेश जे अनाथ मुलं आहेत, अनाथ मुलं जे संस्थात्मक किंवा संस्थाबाह्य, म्हणजे संस्था असता शासनाच्या त्या संस्थेत अनाथ म्हणून जे राहत असतील किंवा संस्था बाह्य उमेदवार असतील जे अनाथ आहे पण कोणाकडे राहतात असे उमेदवार, याच्याबद्दल सेपरेट माझा व्हिडिओ आहे बघा, अनाथ संस्थात्मक आणि संस्थाबाह्य कोणाला म्हणतात. सो अशा उमेदवारांना म्हणजे अशा मुले आणि मुली, हा मुद्दा लक्षात घ्या, अनाथ मुलं आणि मुली यांना सुद्धा हा GR लागू आहे, त्यांना सुद्धा शिक्षण मोफत आहे. शंभर टक्के शैक्षणिक फी आणि तुम्हाला परीक्षा शुल्क इथे मोफत आहे, तुम्हाला लागणार नाहीये. सर्व संबंधित प्रशासकीय विभागाकडून आर्थिक तरतुदी सुधारित करून सदर योजनेचा निधी हा संबंधित प्रशासकीय विभागांच्या लेखा शीर्षकांतर्गत अर्थसंकल्पित करण्यात यावा. तसेच शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क लाभाच्या अंमलबजावणीकरिता संबंधित प्रशासकीय विभागांनी आवश्यकतेनुसार स्वतंत्र आदेश निर्गमित करावे. त्या त्या डिपार्टमेंटनी हे आदेश निर्गमित करावे असं सुद्धा हा GR मध्ये त्यांनी सांगितलेला आहे. कागदपत्रे कोणते लागणार आहे? सो आता मुद्दे नीट लक्षात घ्या. बघा, ज्या ज्या मुलींना आणि ज्या ज्या अनाथ मुलांना हे हे सवलत घ्यायची असेल, लाभ घ्यायचा असेल त्यांना बघा आधार कार्ड तुमचं सगळ्यांचं असणार आहे, तरी पण एकदा चेक करा. तुमचं आधार कार्डवरचं नाव काय असेल, तुमचं शैक्षणिक डॉक्युमेंटवरती नाव काय असेल, नाही का, कास्टवरती कास्ट सर्टिफिकेटवरती नाव काय असेल, हे नावं नीट चेक करून घ्या, मॅच करून बघा. अधिवास प्रमाणपत्र ज्याला आपण काय म्हणतो डोमेसाईल सर्टिफिकेट लागणार, तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असणं गरजेचं आहे, तर तुम्हाला हे सवलत मिळणार आहे. गुणप्रमाणपत्र तुमचं बारावीचं गुणपत्रक बघा, त्याच्यावरती तुमचं नाव बघा, तुमचं आडनाव बघा, स्पेलिंग मिस्टेक अजिबात नको त्याच्यामध्ये. उत्पन्नाचा दाखला, एकतर उत्पन्नाचा दाखला लागेल. आता एनसीएलचा उल्लेख त्यांनी केलेला नाहीये, सो एनसीएल तुर्तास बाजूला ठेवा, पण उत्पन्न आता एनसीएल काढायला उत्पन्नाचा दाखला लागतोच, तुम्ही त्यामुळे तुम्ही काय करा दोघेही करून घ्या. उत्पन्नाचा दाखला पण असेल तर ओकेच आहे, तर ते एनसीएल पण काढून ठेवा. ओके, दोघेही तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. जात प्रमाणपत्र तुमची जे पण एस sebc असेल तर S C B C, ews असेल तर ews तुम्हाला त्याच वर्षात लागतं हे लक्षात घ्या, मागच्या वर्षातलं चालत नाही, एकच वर्ष व्हॅलिड असतं ते. मात्र फक्त ओबीसी सर्टिफिकेट जे आहे ना हे कधीचंही असलं तरी चालणार आहे आणि लागू असेल तसं. आता ews, ews आणि एस sebc यांना जात वैध प्रमाणपत्र लागत नाही, मात्र ओबीसीला जात वैध प्रमाणपत्र लागतं. असेल तर ओके, नसेल तरी तुम्हाला काढायला ती संधी देणार आहे. सो असेल तर काही प्रॉब्लेम नाही, नसेल तरी काढायला संधी तुम्हाला मिळणार आहे. हे सगळं डॉक्युमेंट आत्ताच रेडी करून ठेवा. डॉक्युमेंट बद्दल अजून सेपरेट व्हिडिओ मी तुम्हाला घेतो, यात काही शंका असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. आणि विशेष म्हणजे हा व्हिडिओ बघता बघता लाईक पण करायला विसरू नका, लाईक पण करा आणि चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला याच्या पुढच्या सगळ्या अपडेट्स मीच तुम्हाला देणार आहे, ignite academy ची टीमच तुम्हाला देणार आहे. सो लगेच सबस्क्राईब करून ठेवा. आता पुढचा मुद्दा बघा काय याच्यामध्ये, तिसरा चौथा मुद्दा, मराठा आरक्षण सुविधा मंत्रिमंडळ उपसमितीच्या निर्णयानुसार ews प्रवर्गास इतर मागास प्रवर्गाप्रमाणे उत्पन्न मर्यादेमध्ये निकष एक समान करण्याबाबत सामान्य प्रशासन विभागाने प्रस्तावित केल्यानुसार उच्च शिक्षण व तंत्र शिक्षण विभागाच्या सात दहा दोन हजार सतराच्या GR मध्ये खालीलप्रमाणे बदल करण्यात आलेले आहे. आता ews ची म्हणून नीट लक्षात घ्या, ews ची म्हणून त्यांच्यासाठी ह्या ह्या GR मध्ये ह्या GR मध्ये बदल करण्यात आलेला आहे. काय बदल आहे? ews आरक्षणातून प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांसाठी राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत लाभ अनुज्ञेय करताना ews प्रमाणपत्राऐवजी, आता तुमच्याकडे ews प्रमाणपत्र नसेल तर ews प्रमाणपत्राऐवजी आई व वडील दोन्ही पालकांचे एकत्रित उत्पन्नावर आधारित सक्षम प्राधिकारी यांनी दिलेले उत्पन्न प्रमाणपत्र अनुज्ञेय करण्यात येत आहे.
बघा, ews प्रमाणपत्र ऐवजी सांगितलं म्हणजे ews तर लागणारच आहे, ews तर लागणारच आहे तुम्हाला. ews चे विद्यार्थी तुम्ही म्हणजे ews certificate लागेलच, पण त्याच्याऐवजी अजून तुम्हाला काय, आई वडिलांचं उत्पन्न, काय आई व वडील दोन्ही पालकांचा एकत्रित उत्पन्नाचा दाखला तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. जर तो उमेदवार जर जॉब करत असेल तर पुढचा मुद्दा बघा, मग जे विद्यार्थी नोकरीत असतील त्यांच्या आई वडील यांच्या उत्पन्नासोबत विद्यार्थ्याचे उत्पन्न उत्पन्न प्रमाणपत्र विचारात घेण्यात यावे. तुम्ही जर जॉब करत असाल, जे मुली असतील तुम्ही जॉब करत असाल तर तुमचं उत्पन्न इथे विचारात घेतलं जाणार आहे. पुढचा मुद्दा, ews आरक्षणातून शैक्षणिक प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यास राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेचा लाभ प्रथम वर्षाकरिता मिळाल्यानंतर, आता हा मुद्दा खूप महत्वाचा आहे, सगळ्यांनी नोट करा, नीट लक्षात घ्या. काय, प्रथम वर्षाकरिता मिळाल्यानंतर ही सवलत त्याचा अभ्यासक्रम पूर्ण होईपर्यंत अनुज्ञेय राहील. पहिल्या वर्षाला मिळलं म्हणून परत दुसऱ्या वर्षाला परत अप्लाय करावं लागतं का? नाही. पहिल्या वर्षाला मिळलं म्हणजे ते शिक्षण पूर्ण होईपर्यंत असणार आहे. तीन किंवा चार वर्षाचा कोर्स असेल तर तुम्हाला पूर्ण तो लाभ मिळणार आहे. अशा विद्यार्थ्यांना दुसऱ्या वर्षापासून दरवर्षी उत्पन्न प्रमाणपत्र सादर करण्याची आवश्यकता राहणार नाही. एकदा केलं बस, परत सादर करण्याची गरज नाही. उत्पन्न प्रमाणपत्राबाबत उपरोक्त तरतुदी संस्थात्मक संस्थाबाह्य या वर्गवारीमध्ये समावेश होणाऱ्या अनाथ मुले मुली यांना सुद्धा अनुज्ञेय करण्यास करण्यास मान्यता देत आहोत. सो अनाथ विद्यार्थ्यांना सुद्धा हे लागू असणार आहे. त्यानंतर संबंधित प्रशासकीय विभागांनी वरील प्रमाणे त्यांच्या शासन निर्णयामध्ये सुधारणा करावी. या व्यतिरिक्त योजनेचा अन्य अटी शर्ती व कार्यपद्धती कायम राहतील. सो उत्पन्नाचा दाखला ews लाच नाही, ओबीसी ला पण आणि sebc ला पण लागू असणार आहे, बरोबर आहे. सो हा ही महत्वाची अट. अजून याच्यात काही अपडेट, तुम्हाला काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाका. सेपरेट सेपरेट व्हिडिओ घेऊन तुमच्या प्रश्नांची उत्तर मी देतो, सगळी माहिती काढतो, पण तुम्ही कुठेच जाऊ नका. याचा फायदा सगळ्या मुलींनी, महाराष्ट्रातल्या सगळ्या मुलींनी घेतलाच पाहिजे. हा काय लिमिटेड नाही, चार हजार मुलींना मिळणार आहे, पाच हजार मिळणार आहे, बाकीच्यांना मिळणार नाही असं काही आहे का? नाही, सगळ्याच मुलींना आहे. सगळ्याच मुलींना शंभर टक्के फी मध्ये सवलत किंवा शंभर टक्के माफ आहे. शिक्षण फी आणि परीक्षा फी दोन्हीही माफ आहे. फक्त तुम्हाला काय खर्च येऊ शकतो, तिथे रेसिडेन्स करायचा खर्च असेल तर तो येईल, तुमचा फूडचा खर्च असेल तो येईल, आणि काय नोटबुक आणि बुक घ्यायचाल ते येणार आहे तुम्हाला. बाकी तर तुम्हाला सगळं फ्री आहे. सो फार मोठा बोजा तुमच्या फॅमिलीचा कमी होणार आहे. म्हणजे ज्या फॅमिली आर्थिकदृष्ट्या खूपच वीक आहे यांच्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे, सरकारने तुम्हाला दिलेली आहे. याचा फायदा तुम्ही करून घ्याल, यात काही शंका नाही. अजून काही प्रश्न असले कमेंट बॉक्समध्ये टाका. काही अडचण आली तर हा नंबर तुमच्या समोर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकशे सतरा ह्या नंबरला कॉल करून माहिती घ्या. अजूनही प्रश्न असेल तर परत एकदा सांगतो, कमेंट बॉक्समध्ये टाका. व्हिडिओ आवडला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण पूर्ण माहिती तुम्हाला एका सिरीजमध्ये याच चॅनलवरती आमची टीम देणार आहे. तुर्तास थांबतो, खूप खूप धन्यवाद.